लग्नाची बेडी मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आता सावीच्या वेशामध्ये सावी बनून आता दरवाजात सिंधू ही आलेली असते आणि सिंधू आता विनूकडे बघत छानशी स्माईल देत असते आणि आता सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात. सावीच्या रूपातल्या त्या सिंधूला बघून सगळेजण अवाक झालेले असतात. पाठीला सावीसारखी सॅक, सावीसारखाच ड्रेस घालून आता हसतच सिंधू ही विनू समोर येत आता झोपाळ्यावर बसते आणि आता विनूकडे बघत सिंधू ही विनूला तिच्याकडे बोलावते. पटकन आता विनूसोबत सगळेच जण सिंधू समोर आलेले असतात. विनूकडे बघत हसतच आता सिंधू ही विनूला हाय करते आणि आता सावीच्या मधुर आवाजात सिंधू म्हणते की विनू, काय झालं तुला, तू असा गुपचूप का आहेस? सिंधू म्हणते की बरोबर आहे, तू आपल्याला खूप मिस करत होतास ना आणि म्हणूनच आपण तुला राखी बांधायला आलो असे आता सिंधू विनूला सांगते. विनू मात्र सिंधूकडे बघतच असतो. दोन्ही हात वर करून आता सिंधू म्हणते की विनू, अरे तू आपल्याला ओळखलं नाहीस का, आपण तुझी बहीण सावी. तेव्हा आता विनू सिंधूकडे बघत म्हणतो की तुम्ही सावी नाही आहात, तुम्ही फक्त सावीचा ड्रेस घालून सावी सारखे दिसत आहात. विनू म्हणतो की तुम्ही तर तर लगेचच विनू गप्प होतो. पटकन आता हसतच सिंधू म्हणते की करेक्ट ओळखलं, आपण तर सावी नाहीच आहोत. सिंधू म्हणते की आपण सावीसारखं रेडी होऊन आलो कारण एक छोटासा मुलगा त्याच्या बहिणीला मिस करत होता. सिंधू म्हणते की म्हणून आम्ही सगळ्यांनी तुला सरप्राईज देण्याचं फिक्स केलं आणि सावी बनून आपण तुला राखी बांधायला आलो. हात पुढे करत सिंधू म्हणते की हॅप्पी रक्षाबंधन भावड्या. तेव्हा आता राजश्री, रेश्मा सगळेजण सिंधूकडे बघत हसू लागतात. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे भावड्या, आपण सावी. सिंधू म्हणते की आपण तुला हॅपी रक्षाबंधन म्हणतो. तर लगेचच विनू हसतच हाताला हात देत सिंधूला हॅपी रक्षाबंधन करतो. इकडे आता विनू हळूच सिंधूच्या कानात म्हणतो की तुम्ही सावीसारखा वेश घालून बनून का आल्यात? तर आता सिंधू म्हणते की कारण आपल्याला सावीनेच तसं सांगितलं. ते ऐकून आता विनू खूप खुश होतो. विनू म्हणतो खरंच? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते की भावड्या, आपण तुला खरंच खूप मिस केलं. सिंधू म्हणते की इथं तुला कोणी तकलीफ नाही दिलं ना, तुला जर कोणी तकलीफ दिलं तर तू आपल्याला सांग बरं का, आपण तुला प्रोटेक्ट करू. तर राघव म्हणतो प्रोटेक्ट. तेव्हा सिंधू पटकन म्हणते की तेच ते लंबूने सांगितले ते. तेव्हा आता हसतच विनू म्हणतो की म्हणजे आता तुम्ही मला राखीसुद्धा बांधणार का? पटकन आता सिंधू म्हणते की हो, ही सावी आता विनूला माझ्या भावाला राखी बांधणार. तेव्हा आता सगळेजण म सिंधूकडे बघू लागतात. मधुला तर मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता ओवाळणीचे ताट घेऊन सिंधू ही विनू समोर येते आणि विनूला आता गंध लावते आणि आता सिंधू सावी बनून दबंग स्टाईलने आता विनूचं औक्षण करते. तर विनूचा चेहरा मात्र पडलेला असतो. सिंधू म्हणते की आज रक्षाबंधन आहे ना, तेव्हा आज रक्षाबंधनाच्या दिवशी तुझा चेहरा असा का पडलेला आहे भावा, आणि तुझा पडलेला चेहरा असा या दिवशी तुझ्या बहिणीला आवडेल का, असे आता सिंधू विनूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते नाही ना, मग एक स्माईल दे. तर विनू आता हसतो आणि आता सिंधू सुद्धा खूप खुश झालेली असते आणि व्हेरी गुड असे म्हणत आता सिंधू विनूला राखी बांधू लागते.
सिंधू म्हणते की हे बघ, आपण एकदम same to same matching rakhi आणली तुझ्यासाठी विनू, आवडली का तुला? तर विनू म्हणतो हो. आणि सिंधू आता विनूला हात पुढे करायला सांगून मोठ्या दिमाखाने आता सिंधूने विनूला राखी बांधलेली असते. सिंधू आता राखी बांधत विनूला म्हणते की राखी बहीण जेव्हा भावाला बांधते त्यावेळेस बहीण सांगत असते की वर्षभर तू आपलं रक्षण कर, तेव्हा बोल ना भावा, करशील ना आपलं रक्षण? विनू म्हणतो हो. आणि लगेच सिंधूच्या हाताला विनू आता टाळी देतो आणि हात पुढे करत म्हणतो की हॅपी रक्षाबंधन. आणि आता पटकन सिंधू ही विनूचा किस घेऊन विनूला हॅपी रक्षाबंधन करते. आणि त्यानंतर आता कृष्णा तिची ती सावीची बॅग घेऊन आता बेडरूममध्ये येते, तर पाठीमागून राघव तिथे येत कृष्णाला आभार मानत म्हणतो की thank you Krishna. तर सिंधू म्हणते की कशाबद्दल? आणि आता राघव म्हणतो की विनूला समजावल्याबद्दल खरंच खूप thanks आणि या ड्रेसमध्ये तू खरंच खूप क्यूट दिसतेस. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे लंबू, आपण कुठल्या बी ड्रेसमध्ये क्यूटच दिसतो, तू आपल्याला कुठला बी ड्रेस दे, आपण सुंदर दिसणार म्हणजे दिसणार. तेव्हा आता राघव सिंधूकडे बघत म्हणतो की तुला हे सगळं कसं सुचतं ग? तेव्हा आता केसाला हात लावत सिंधू म्हणते की कसं सुचतं ते आपल्याला गॉडेड गिफ्ट आहे. राघव म्हणतो की म्हणूनच तुला या गॉडेड गिफ्टसाठी परत एकदा thank you. Raghav म्हणतो मला माहीत आहे तुला हे अजिबात आवडत नाही, तरी तू राघवसाठी एवढं केलंस. सिंधू म्हणते की हे सगळं आपण त्याच्यासाठी नाही तर तुझ्यासाठी केलं. तर राघव म्हणतो का? तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे यार लंबू, तुझी शॉर्ट टाईम मेमरी लॉसेस का जाते कायमची? सिंधू म्हणते की हे बघा, आता आपली वेडिंग होणार आहे आणि आपण तुझी वाईफ होणार आहे. सिंधू म्हणते की तेव्हा ही आपली जिम्मेदारी आहे ना, तेच आपण करत होतो, तुला कायम खुश ठेवणं ही आपली जिम्मेदारी आहे आणि होणार आहे ना आत्ता. सिंधू म्हणते तू खुश तर आपण खुश, तेव्हा झालं ना आता तुझं चिडचिडपणा बंद. राघवला आता सिंधू म्हणते की तेव्हा तू प्लीज इथून जाशील का, काय आहे ना आता आपल्याला हे चेंज करायचंय. आणि आता राघवला बाहेर काढून सिंधू दरवाजा बंद करते. त्यानंतर आता सिंधू ही गोदा मावशीकडे येते आणि म्हणते की गोदा मावशी, अगं अंकुरचा पत्ता मिळाल्याबरोबर मी त्याला शोधायचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेस त्या फोन नंबरवर मी त्या दळवींना कॉलसुद्धा केला. सिंधू म्हणते की मी जर त्यांना खरं सांगितलं नसतं तर मी अंकुरला कशी भेटू शकले असते. गोदा मावशी म्हणते की कृष्णे, अगं माणसाने एवढं पण खरं बोलू नये, ते लेकरू तुझं आहे हे खरं त्या माणसाला सांगायची काय गरज होती बरं. गोदा मावशी म्हणते की अगं दुसरं कोणतंही कारण सांगून तुला त्याला भेटता आलं असतं, काही बी रूप घेऊन अंकुरला भेटली असती तर त्यानं कुठं काय बिघडलं असतं कृष्णे. सिंधू म्हणते की आता माझ्याच मुलांना वेगवेगळं सोंग घेऊन भेटण्याचा मला कंटाळा आलाय मावशी. सिंधू म्हणते की माझी दोन्ही मुले कुठे आहे मला माहिती आहे, पण मी त्यांना जवळ आणू शकत नाही आणि जवळ घेऊही शकत नाही. सिंधू म्हणते की याचा मनात किती त्रास होत असेल विचार कर ना ग मावशी तू. आणि म्हणून तो नंबर मिळाल्या मिळाल्या मी लगेच दळवींना कॉल केल्याचे सिंधू मावशीला बोलते. सिंधू म्हणते की पण तू म्हणतेस ते बरोबर आहे, खरंच माझं चुकलंच. सिंधू म्हणते की एकदा का मला माझी सावी मिळाली की पटकन तिला मिठीत घ्यावं असं मला वाटतं, मग त्या मधुने माझं काही बरं वाईट केलं तरी चालेल. जेव्हा मला सावीला भेटली मी जेव्हा सावीला बघितलं त्यावेळेस मी माझ्या मनाला कसं कंट्रोल केलं ना ते मलाच माहीत आहे, असे आता सिंधू मावशीला सांगते. गोदा मावशी म्हणते की कृष्णे, सावीला तुला जर कायमची अशी जवळ आणायची असेल तर तुला तुझ्या मनावर असंच दगड ठेवावं लागेल. गोदा मावशी आता खाली बसत म्हणते, कळतंय ना तुला सिं कृष्णे, आणि तुझ्या लेकराला तू इतक्या दिवसाने बघितल्यानंतर मायेचा ऊर भरून येणारच ना ग कृष्णे. एक गोष्ट लक्षात ठेव तू कृष्णे, जशी आईला लेकराची गरज असते त्यापेक्षा जास्त लेकराला आईची गरज असते. सिंधू म्हणते की बरोबर आहे मावशी तुझं, आणि ही गोष्ट मी तुझी कायम लक्षात ठेवील. मावशी म्हणते की अगं असे दुःखाचे दिवस कायम राहत नसतात आणि कधीही सुखाचे दिवस येतच असतात. सिंधू म्हणते की आणि राघव सुद्धा दाखवत असले ना मी मनाने खूप कंट्रोल आहे, पण तरीसुद्धा ते खूप हळवे आहेत मनाने. सिंधू म्हणते की अगं काल सुद्धा माझा फोन लागला नव्हता ना, तेव्हा माझ्याकडे बघून त्यांना कळलं की मला बरं नाही म्हणून. सिंधू म्हणते की त्यांनी माझा मूड बरा करण्यासाठी किती प्रयत्न केले, त्यांनी मला वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज ओळखू काढून दाखवले, ओळखायला सांगितलं. सिंधू म्हणते की मी त्या दळवींना पुन्हा कॉल केला आणि सांगितलं की मला फक्त अंकुरला भेटायचंय. तर गोदा मावशी म्हणते की मग काय म्हटले ते? सिंधू म्हणते की मी त्यांना सांगितलं मी अंकुरला तुमच्यापासून वेगळं करणार नाही, मी तुम्हाला वचन देते. सिंधू म्हणते की त्यानंतर ते मनापासून तयार झाले असं मला नाही वाटत, पण ते तयार झाले. त्यांनी कदाचित माझं दुःख समजून घेतलं असेल किंवा मी दिलं त्यावर त्यांनी कदाचित विश्वास ठेवला असेल, म्हणून ते अंकुरला भेटण्यासाठी तयार झाले. सिंधू म्हणते की मावशी पण कारण काही जरी असलं तर मी माझ्या अंकुरला भेटणार आहे, ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सिंधू म्हणते की फक्त आता मला माझ्या मनावर संयम ठेवावा लागेल. तर मावशी म्हणते की तुझ्या मनासारखं होऊ दे कृष्णी. मावशी म्हणते की आपण हिंमत हारायची नाही. तर सिंधू म्हणते अजिबात नाही, राघवने सांगितलं ना कायम प्रयत्न करीत राहायचं जोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट मिळत नाही तोपर्यंत. मावशी म्हणते की अगं लेकरासाठी सीतामाईला सुद्धा वनवासात जावं लागलं होतं आणि त्यावेळेस प्रभू श्रीराम सुद्धा आनंदी नव्हते कृष्णी, ते पण सीतामाई शिवाय एकले वनवासच भोगत होते. मावशी म्हणते की मी मगाशी तुला काय म्हटले, हे दिस सुद्धा जातील आणि तुम्ही चौघजण छान सुखाने नांदा. गोदा मावशी म्हणते की आई एकवीरे सगळं माझ्या कृष्णाच्या मनासारखं होऊ दे. तर कृष्णा खुश होऊन हसू लागते. इकडे आता राघव हा त्याच्या बेडरूममध्ये विचार करू लागतो आणि विचार करत राघव म्हणतो की सिंधू काल कशाबद्दल बोलत होती आणि नेमकं तिच्या मनात कोणती आयडिया आली असेल. राघव म्हणतो की आपण तर खूप साधं बोलत होतो, अशा कंडिशनमध्ये तिच्या डोक्यात काय आलं असेल काय माहिती, तिला समजणं खरंच खूप कठीण आहे असे राघव बोलतो. इकडे आता सिंधू अंकुरला भेटण्यासाठी ती फाईल घेऊन आता एका घरासमोर आलेली असते आणि त्या घराच्या समोरची डॉक्टर विराज दळवीची पाटी बघता सिंधू त्या दरवाजासमोर येते आणि आता बेल वाजवताच डॉक्टर दळवी दरवाजा उघडतात आणि समोर सिंधूला बघतात. तर सिंधूला बघून दळवींना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता दळवीकडे बघत सिंधू ही इकडे तिकडे बघू लागते आणि दळवींना नमस्कार करते. त्यानंतर आता सिंधू म्हणते की मी तुम्हाला फोन केला होता आणि मी अंकुरची आई आहे. तेव्हा आता दळवी सिंधूला आतमध्ये येण्यासाठी सांगतो. इकडे आता राघव विचार करतो की सिंधू ही कृष्णा बनून का वावरते आणि का ती सिंधू आहे हे मला सांगत नाही. राघव म्हणतो की याचे किती दिवस झाले मी या प्रश्नाची उत्तरे शोधतोय पण मला ते का सापडत नाहीयेत. राघव म्हणतो की I hope की माझ्या आमच्या लग्नाच्या अगोदर सिंधू मला सगळं सत्य सांगून टाकायची. लग्नाची अगोदर ती मला हेही सांगेल की आमची सावी कुठे आहे म्हणून. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा तूही माझ्यावरती विश्वास ठेव. इकडे आता सिंधू त्या दळवीच्या घरात येते तर दळवी दरवाजा बंद करतो. तेव्हा सिंधू इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा आता सिंधू समोर येत दळवी म्हणतो की काय शोधताय? आणि आता दळवी सिंधूला बसावयास सांगतो. तेवढ्यात आता दळवींची मिसेस सिंधूला पाणी घेऊन येते. पाणी पिऊन झाल्यानंतर मिसेस दळवी आणि दळवींकडे बघत आता सिंधू म्हणते मी अंकुरला भेटू शकते का? तेव्हा आता दळवी म्हणतो की हे बघा मॅडम, तुम्ही प्लीज त्याला अंकुर म्हणू नका, त्याचं नाव संकेत आहे, संकेत विराज दळवी म्हणून. तेव्हा आता त्यांची बायको म्हणते की मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आमचा संकेत तुमचा अंकुर असेल असे मला नाही वाटत. दळवी म्हणतो बरोबर आहे ग तुझं आणि तुम्हाला कुणीतरी चुकीची माहिती दिली. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुम्ही बॅनिंग होऊ नका, तुम्ही प्लीज शांत व्हाल का? खरं काय आहे हे जाणून घेण्यासाठीच आपण भेटलोयत ना. तेव्हा आता दळवी म्हणतो की तुम्ही हाच मुलगा आहे एवढ्या विश्वासाने कसं सांगू शकता? तेव्हा आता दळवी म्हणतो की तुमच्याकडे काय पुरावा आहे? तर सिंधू तिच्याकडची फाईल दळवींना दाखवते. सिंधू म्हणते की जेव्हा अपघात झाला होता आणि त्या मुलांना हॉस्पिटलमध्ये आणलं होतं त्याची ही सगळी यादी आहे आणि त्या मुलांना कोणी दत्तक घेतलं याची सुद्धा लिस्ट या फाईलमध्ये आहे. यामध्ये त्याची सगळी माहिती आहे. तुम्हाला हवं असेल, पाहिजे असेल तर तुम्ही चेक करू शकता. तेव्हा आता दळवी ती फाईल बघतो. ती माहिती बघताच, ती फाईल बघताच दळवीला मोठा धक्का बसलेला असतो. दळवी आता सिंधूला म्हणतो की ही माहिती खूप कॉन्फिडेन्शियल असते आणि हा डेटा कुणालाच बघण्याची परवानगीसुद्धा नसते. सिंधू म्हणते बरोबर आहे तुमचं. तर दळवी म्हणतो मग तुम्हाला ही माहिती कशी मिळाली? तेव्हा आता सिंधू म्हणते की अंकुर ज्या हॉस्पिटलमध्ये होता ना तिथे मी डॉक्टर आहे. तेव्हा आता दळवी म्हणतो की याचा अर्थ तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करताय आणि उद्या तुम्ही तुमच्या या गैरवापर करून संकेतला सुद्धा अंकुर सिद्ध करताल. दळवी म्हणतो की ही सरळ सरळ दादागिरी आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुम्ही प्लीज शांत व्हा, मी असं काहीही करत नाहीये. तेव्हा दळवींची बायको म्हणते की अरे वा, तुम्ही तर आम्हाला शांत बसायला लावता. दळवी म्हणते म्हणतो की आता तर तुम्ही आमच्या संकेतला भेटू शकत नाही. सिंधू म्हणते की हे बघा, तुम्ही एवढा टोकाचा निर्णय घेऊ नका.
सिंधू म्हणते की मला काय म्हणायचं, एकदा तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ना. तर उठून उभा राहत दळवी म्हणतो की आता आम्हाला काही एक ऐकायचं नाहीये. तेव्हा आता सिंधू उठून उभा राहत म्हणते, मी तुम्हाला फक्त वचन देते, मला फक्त एकदा अंकुरला बघू द्या. दळवी म्हणतो की हे बघा, तुम्ही अजूनही त्याला त्याच नावाने हाक मारताय. तर सिंधू म्हणते सॉरी. सिंधू म्हणते की मला फक्त तुमच्या संकेतला एकदा भेटू द्या. सिंधू म्हणते की मी तुम्हाला वचन देते, मला फक्त त्याला एकदा भेटू द्या, मी पुन्हा इथे नाही येणार, असे म्हणत सिंधू आता त्यांना हात जोडते. दळवी म्हणतो की हे बघा मॅडम, आम्ही तुम्हाला आमचा निर्णय सांगितला, तेव्हा तुम्ही प्लीज येथून निघा. तेव्हा आता दळवी म्हणतो की मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही प्लीज इथून जा, नाहीतर आम्हाला पोलिसांना बाग बोलवावं लागेल. ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसतो. इकडे आता काकू ही ऋतुजाला सांगते की ती कृष्णा आपली रत्नपारख्यांची सून कधीही होणार नाही. तेव्हा ऋतुजा म्हणते की मग आता काय करायचंय? काकू म्हणते की उद्या श्रावण सुरू होतोय ना, त्याचाच आपण फायदा उचलायचा. इकडे आता सिंधू ही दळवींच्या दरवाजात येऊन म्हणते की मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते, प्लीज मला तुमच्या संकेतला एकदा भेटू द्या आणि मी तुमच्या संकेतला तुमच्यापासून लांब सुद्धा करणार नाही, तुम्ही माझ्यावर प्लीज विश्वास ठेवा. इकडे आता नाविलाजाने सिंधू पुन्हा घरी येते. तर सिंधू आता तिच्या बेडरूममध्ये येत गोदा मावशीला म्हणते की अंकुरचं सत्य कळल्यानंतर अंकुरपासून दूर राहणं माझ्यासाठी खूप अशक्य आहे. पण त्याच वेळेस राघव हा सिंधूच्या दरवाजापाशी येऊन सिंधूचे ते बोलणे ऐकतो आणि आता अंकुरचे सत्य राघव समोर आलेले असते. तेव्हा आता अंकुर जिवंत असल्याचे सत्य राघव समोर येऊन राघव हा अंकुरला शोधण्यासाठी सिंधूला कशी मदत करणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.